कुंभ राशी पंचवीस ते पंचावन्न वर्षे वयोगटातील कुंभ राशीच्या लोकांनी हा व्हिडिओ अवश्य पहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींना समाजसेवा, नवकल्पना आणि बौद्धिकतेचा अभिमान असतो. त्यांचा स्वभाव स्वतंत्र विचार करणारा आणि आव्हाने स्वीकारणारा असतो. पंचवीस ते पंचावन्न हा वयोगट जीवनातील विविध टप्प्यांवर आधारित असतो, जिथे करिअर, नाती, आरोग्य आणि आत्मविकास महत्त्वाचे असतात. या वयोगटात कुंभ राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या संधी, आव्हाने आणि त्यातून मार्ग कसा काढायचा याबाबत सविस्तर माहिती आता आपण पाहणार आहोत. पंचवीस ते पस्तीस वयोगटातील कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी एक. करिअर आणि शिक्षण. या वयात कुंभ राशीच्या व्यक्तींनी नवीन कौशल्य आत्मसात करण्यावर लक्ष केंद्रित करावे. हे त्यांना भविष्यात चांगल्या करिअरसाठी मदत करेल. ते तंत्रज्ञान, संशोधन, समाजकार्य किंवा सर्जनशील क्षेत्रात काम करत असतील तर त्यांना भरभराट होण्याची शक्यता अधिक आहे. निर्णय घेण्यासाठी मनाचा गोंधळ होण्याची शक्यता असते. अशा वेळी धीराने विचार करून पाऊल टाका. दोन. प्रेमसंबंध आणि मित्रमंडळी. प्रेमसंबंधात स्थिरता राखण्यासाठी तडजोड करावी लागेल. कधीकधी ते स्वतःच्या स्वतंत्र स्वभावामुळे नात्यात अंतर ठेवतात. यासाठी संवाद साधणे महत्त्वाचे आहे. या वयात ते अनेक मित्र जोडतात, पण त्यातील विश्वासू व्यक्तींना निवडणे गरजेचे आहे. तीन. आरोग्य. कामाच्या धावपळीमुळे झोप कमी होणे, मानसिक ताण येणे यांसारख्या समस्या होऊ शकतात. यासाठी नियमित योग, प्राणायाम आणि ताणतणाव कमी करण्यासाठी छंद जोपासा. अति जंक फूड टाळा आणि पोषक आहार घ्या. चार. वित्तीय नियोजन. कमाईच्या प्रारंभिक काळात पैसे खर्च करण्याकडे त्यांचा कल असतो, त्यामुळे बचतीसाठी सुरुवात करणे गरजेचे आहे. पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटातील कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी एक. करिअर आणि व्यवसाय. या वयोगटात करिअरमध्ये स्थिरता येण्याची शक्यता आहे. त्यांनी त्यांच्या बौद्धिक क्षमता आणि अनुभवांचा उपयोग करून मोठे निर्णय घ्यावेत. नवीन व्यवसाय सुरू करायचा असल्यास योग्य नियोजन आणि मार्गदर्शन घेणे आवश्यक आहे. नवीन तंत्रज्ञान, टीम मॅनेजमेंट आणि मोठ्या संधी स्वीकारण्याची ही वेळ आहे. दोन. वैयक्तिक आणि कौटुंबिक आयुष्य. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतात. मुलांच्या शिक्षण, जोडीदारासोबतचे नाते आणि घरगुती समस्या या सर्वांचा ताळमेळ साधणे महत्त्वाचे ठरते. नात्यांमध्ये भावनिक आधार देणे आणि समजून घेणे गरजेचे आहे. जोडीदारासोबत चांगले संवाद राखा आणि त्यांचे विचार ऐकून घ्या. तीन. मानसिक आणि भावनिक स्थिती. या वयात आत्मविश्वास वाढतो, पण काही वेळा मानसिक गोंधळ होण्याची शक्यता असते.
त्यामुळे आत्मपरीक्षण करा. स्वतःच्या भावना व्यवस्थित समजून घेण्यासाठी ध्यानधारणा करा. चार. संपत्ती आणि गुंतवणूक. या काळात आर्थिक स्थैर्य येत असल्याने दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी नियोजन करा. घर खरेदी किंवा भविष्यकालीन संपत्ती वाढवण्यासाठी योग्य सल्ला घ्या. पाच. आरोग्य. कधीकधी व्यायाम आणि आहाराकडे दुर्लक्ष होऊ शकते, ज्यामुळे वजनवाढ, उच्च रक्तदाब किंवा मधुमेहाची समस्या निर्माण होऊ शकते. संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि आरोग्य तपासणी याकडे लक्ष द्या. पंचेचाळीस ते पंचावन्न वयोगटातील कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी एक. आरोग्य आणि जीवनशैली. या वयात शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. सांधेदुखी, हृदयविकार किंवा मधुमेहासारख्या समस्या उद्भवण्याची शक्यता असते. योग, प्राणायाम आणि नैसर्गिक उपचार पद्धती यांचा अवलंब करा. दोन. आत्मविकास आणि अध्यात्म. या वयात कुंभ राशीच्या लोकांचा झुकाव आध्यात्मिकतेकडे होतो. ध्यानधारणा, धार्मिक वाचन किंवा समाजकार्य यामध्ये रस घेतल्यास मानसिक शांतता मिळते. जीवनाचा अर्थ समजून घेण्यासाठी प्रवास आणि आत्मचिंतन करा. तीन. सेवानिवृत्तीचे नियोजन. भविष्यासाठी आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी योग्य नियोजन करा. संपत्तीचे व्यवस्थापन करा आणि दीर्घकालीन गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करा. चार. कौटुंबिक आयुष्य. कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवणे महत्त्वाचे आहे. त्यांना तुमच्या अनुभवांमधून शिकण्याची संधी द्या. नातवंडांशी नाते मजबूत करा, ज्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. पाच. सामाजिक योगदान. समाजासाठी काहीतरी करण्याची संधी घ्या. वंचित लोकांसाठी काम करा किंवा समाजातील बदलासाठी पुढाकार घ्या. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी उपाय आणि सल्ले. एक. शनीचा सकारात्मक प्रभाव मिळवण्यासाठी शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करा. गरजूंना काळे वस्त्र, तेल, लोखंड किंवा अन्न दान करा. ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करा. दोन. जीवनात स्थिरता मिळवण्यासाठी प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसा वाचा. घरातील ऊर्जा सकारात्मक ठेवण्यासाठी गंगाजल शिंपडावे. स्वतःला नकारात्मक लोकांपासून दूर ठेवा. तीन. आर्थिक स्थैर्यासाठी पैशांचे व्यवस्थापन नीट करा. अति खर्च करणे टाळा. सोन्यात किंवा स्थावर मालमत्तेत गुंतवणूक करा. चार. मानसिक आणि शारीरिक तंदुरुस्तीसाठी दररोज किमान तीस मिनिटे व्यायाम करा. तणाव कमी करण्यासाठी ध्यानधारणा आणि श्वसनाचे सराव करा. पाच. नातेसंबंध सुधारण्यासाठी आपल्या प्रियजनांसोबत वेळ घालवा आणि त्यांचे विचार ऐका. नात्यातील गोडवा टिकवण्यासाठी स्नेहभाव दाखवा. विशेष उपासना. कुंभ राशीच्या लोकांनी जलतत्वाशी संबंधित उपासना करावी. यासाठी दररोज पवित्र नद्यांचे जल वापरून स्नान करणे किंवा गंगाजल शिंपडणे फायदेशीर ठरते.
दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यास सकारात्मक परिणाम दिसून येतात. पांढऱ्या किंवा निळ्या फुलांची पूजा करणे शुभ ठरते. पंचवीस ते पंचावन्न वयोगटातील कुंभ राशीच्या व्यक्तींना त्यांच्या जीवनातील प्रत्येक टप्प्यावर योग्य निर्णय, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोनाची आवश्यकता आहे. शनीचा प्रभाव असूनही परिश्रम आणि प्रामाणिकपणा यांच्या आधारे त्यांना यशस्वी होण्याची शक्यता आहे. जीवनातील प्रत्येक टप्पा हा अनुभव देणारा आणि शिकवणारा असतो. योग्य सल्ल्याचे पालन करून ते एक समृद्ध आणि समाधानकारक जीवन जगू शकतात. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.